जनी हीत पंडित सांडीत गेले, अहंता गुणे ब्रह्मराक्षेस झाले. तयाहूनि व्युत्पन्न तो कोण आहे, मना सर्व जाणीव सांडून राहे. श्रीराम. परमेश्वरा इतकं दुसरं कोणीच ज्ञानी असत नाही, किंबहुना जे ज्ञान तेच परमेश्वर असं असताना साक्षात परमेश्वर सुद्धा अहंकारी नाही. उलट अरे मानवा, तू मात्र सगळ्याचा किती अहंकार करतोस, असा सोपा अर्थ या श्लोकाचा सांगता येईल. आपल्या सर्व प्रकारच्या प्रगतीत हा अहंकारच आड येतो, त्याचा अडथळा होतो, हे समजूनही आपण अहंकार सोडत नाही. समर्थ इथे पंडिताचे उदाहरण देतात. पंडित म्हणजे विद्वान, खूप हुशार. वेगवेगळ्या ठिकाणी निरूपण करताना, कीर्तन करताना किंवा सध्याचे उदाहरण पाहिलेस तर व्याख्याने देताना विद्वान अहंकार टाका असं सांगतात. पण व्यवहारात मात्र यातील काही अतिशय गर्विष्ठ अहंकारी दिसतात. त्यांचं वागणं बोलणं खूपच अहंकारी असतं. अशा वागण्याने त्यांची हुशारी निरुपयोगी ठरते, तिचा उपयोग कुणालाच होत नाही. असाच एक पंडित आणि त्याला झालेला अहंकार याची एक गोष्ट सांगते. ऐक, ही गोष्ट आहे वामन पंडिताची. वादविवाद स्पर्धा जशा शाळेत होतात तशाच स्वरूपाचे कार्यक्रम पूर्वी राजे रजवाडे आपल्या दरबारात आयोजित करत असत. अनेकविध विषयांवर वादविवाद चर्चा करण्यास ठिकठिकाणून पंडित हुशार लोक येत असत. या वादांमध्ये जे जिंकत त्यांना भरघोस बक्षिसे व जयपत्रे म्हणजे प्रशस्तीपत्रे मिळत असत. काहींना राजदरबारी पंडित म्हणून नोकरीही मिळत असे. तर हे वामन पंडित नावाप्रमाणेच हुशार होते, पंडित होते. अनेक ठिकाणी वादविवादासाठी ते जात आणि नेहमीच यशस्वी होऊन परतत असत. वादविवादात जे बोलत असत, लोकांना सांगत असत, तसं प्रत्यक्षात मात्र ते वागत नव्हते. राग येऊ नये, मत्सर करू नये, अहंकार असू नये असं खूप काही बोलायचे, पण प्रत्यक्षात मात्र अतिशय अहंकारी होते. आपल्या विद्वत्तेचा, पांडित्याचा त्यांना अतिशय गर्व झाला होता. एकदा असेच कुठलीशी वादविवाद सभा संपवून घरी जात असताना अंधार पडला. पूर्वी आत्तासारखी प्रवासाची सोय नव्हती, वाहने नव्हती, रस्तेच नव्हते. त्यामुळे रस्त्यांवर दिवे असण्याचा प्रश्नच नव्हता. त्यामुळे रात्र झाल्यावर असेल तिथे थांबावे लागले. पुढे जाता येणार नव्हते, म्हणून वामन पंडितांनी एका पिंपळाच्या पारावरच रात्र काढायचे ठरवले.
बरीच रात्र झाली आणि झाडावरून कोणाचा तरी बोलण्याचा आवाज ऐकू येऊ लागला. चक्क दोन भूते आपापसात बोलत होती. एक भूत त्या पिंपळावरच्या झाडावर कायमच राहत होते, तर दुसरे भूत त्याच्याकडे पाहुणे आले होते. हे दुसरे पाहुणे आलेले भूत पहिल्या भूताला म्हणाले, चांगलं आहे रे हे झाड हे, तुझ्या शेजारच्या फांदीवर मी राहू का? पहिलं भूत त्याला म्हणालं, छे छे, ती फांदी मी त्या एका वामन पंडितासाठी राखून ठेवली आहे. जयपत्र मिळवत फिरत असतो, पण अतिशय अहंकारी आहे तो. ही सगळी बडबड आपल्याबद्दलच चालली आहे हे ऐकताच वामन पंडितांचे डोळे खाडकन उघडतात. त्यांना आपल्या वागण्याचा पश्चाताप होतो. ताबडतोब ते मनानेच समर्थ रामदास स्वामींना शरण जातात. समर्थांची क्षमा मागतात. नंतर सर्व वृत्तांत समर्थांना पत्रातून कळवतात. समर्थांनी आपल्याला बोध द्यावा, उपदेश करावा अशी विनंती करतात. पुढे समर्थांनी वामन पंडितांना उपदेश केला. हा अहंकार आपल्याला उर्मट बनवतो, उद्धट बनवतो. आपण सर्वांकडे तुच्छतेने पाहू लागतो. खरे तर विद्या अंगी असली म्हणजे आपण नम्र, लीन असायला हवे, पण घडते ते वेगळेच. आपल्याला हात, पाय, डोळे, डोके, तोंड असे सर्व अवयव निसर्गतःच मिळाले आहेत. त्यात आपले स्वतःचे कर्तृत्व काहीच नाही. मग अशा वेळी पायांचा उपयोग चालण्यासाठी करायचा का कोणाला लाथा मारायला करायचा हे आपणच ठरवायला हवे. तोंडाने ओव्या म्हणायच्या, श्लोक म्हणायचे का अपशब्द वापरायचे हे कळायला हवे ना. आपण आपलेच गुण, आपल्याच चांगल्या गोष्टी इतरांना सांगत बसणार, स्वतःच स्वतःचं कौतुक करत बसणार, आत्मस्तुती करणार का इतरांमधले चांगले गुण शोधून ते आपल्यामध्ये कसे येतील हे बघणार. हाच विवेक समर्थ करायला सांगत आहेत. आपली बुद्धीसुद्धा निसर्गाचीच देणगी आहे. असे असताना आपल्या रूपाचा, बुद्धीचा, हुशारीचा, सौंदर्याचा, पद, पैसा, प्रतिष्ठेचा गर्व करायचे कारणच नाही खरे तर. तरीही आपण ती चूक करतो आणि सर्व शक्तिमान परमेश्वर मात्र अहंकारी नाही. म्हणूनच समर्थ सांगतात, श्रीरामांचे गुण ओळखा आणि ते आपल्या अंगी कसे येतील याचा विचार करा, तसे वागण्याचा प्रयत्न करा. जय जय रघुवीर समर्थ.